हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. म्हणजेच सखीच्या स्वयंवराला सुरुवात झाली आहे. पहिला राऊंड सुद्धा झालाय. पहिला राऊंड तसं तर कान्हाने जिंकला, कान्हाने सखीला शोधून काढलं, पण विकीने चलाखी केली आणि कान्हाचा पाठलाग करून त्याला मारहाण करून शेवटी तोच सखी समोर आला. पण हे सत्य सुद्धा आता सखीला समजलंय की कान्हानेच आपल्याला शोधून काढलं होतं आणि विकीने चलाखी केली. मग सखी ही काय करणार, पहिला राऊंड कोण जिंकणार आणि सखीच्या स्वयंवरामध्ये आता पुढे काय होईल, कोणता राऊंड होईल आणि शेवटी सखीचं स्वयंवर कोण जिंकेल, हे सगळं आज आपण जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, सखी ही सगळ्यांसमोर अनाऊन्स करेल की पहिला राऊंड ना कान्हा जिंकलाय ना विकी जिंकलाय, तर या दोघांना सुद्धा ती विजेता म्हणून घोषित करणार. कारण सखीला शोधण्यासाठी संपूर्ण मेहनत कान्हाने केली होती, पण विकीने चलाखी दाखवली. कान्हाचा पाठलाग करून वेळेवर त्याला गायब करून तो सखीच्या समोर आला. सखी याला चिटिंग नाही म्हणणार तर विकीची चालाखी म्हणणार आणि विकी कान्हा या दोघांना संयुक्तरित्या पहिल्या राऊंडचा विजेता म्हणून घोषित करेल. कान्हाला हे आवडणार नाही, पण सखीचा निर्णय फायनल असेल, त्यामुळे त्याला काही बोलताही येणार नाही. मग आता पुढे काय घडणार? तर मैत्रिणींनो, सखीच्या स्वयंवराचा दुसरा राऊंड होणार आहे आणि हा दुसरा राऊंड सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. तो राऊंड असेल कुकिंगचा. कोणाला स्वयंपाक बनवता येतो? सखीला स्वयंपाक बनवता येतच नसेल हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. एवढ्या श्रीमंत घरातील मुलगी, तिने कधी किचनमध्ये पाऊलही ठेवलं नसेल. त्यामुळे सखी ही सर्वांना सांगेल, आपल्या राऊंडमध्ये आलेल्या प्रतिस्पर्ध्यांना सांगेल की जर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं असेल तर तुमच्यामध्ये कुकिंगचं टॅलेंट आहे की नाही ते मला दाखवावं लागेल. तुम्हाला स्वयंपाक बनवता येतो हे सिद्ध करून दाखवावं लागेल, कारण मी सखी कामत आहे, मला स्वयंपाक बनवता येत नाही. उद्या जर अशी वेळ आली की माझ्या नवऱ्याला माझ्यासाठी काही बनवायचं असेल तर त्याला चांगला स्वयंपाक करता आला पाहिजे. त्यामुळे दुसरा राऊंड असेल कुकिंगचा. तुम्हाला माझ्यासाठी एक स्पेशल डिश बनवावी लागेल आणि जी डिश मला सर्वात जास्त आवडेल तो व्यक्ती, तो प्रतिस्पर्धी हा राऊंड जिंकेल. आणि ही राऊंड आपल्या कान्हासाठी खूपच सोपी असेल एवढं मात्र नक्की, कारण कान्हा हा चाळीत राहणारा मुलगा आहे, त्याला नक्कीच स्वयंपाक चांगला बनवता येत असेल. सखीसारखं किंवा विकीसारखं त्याच्या हाताखाली चार नोकर नाहीयेत जे त्याच्यासाठी जेवण बनवतात, तर कान्हा स्वतःचं जेवण स्वतःच बनवतो. मागील अनेक वर्षांपासून तो हे करत असेल, त्यामुळे त्याच्याच हाताला चांगली चव असेल एवढं मात्र नक्की. आणि पहिल्या राऊंडप्रमाणे विकी काही चलाखी करू शकणार नाही. जसं कान्हाचं सगळं क्रेडिट त्याने घेतलं की मी सखीला शोधलंय, तसं येथे कॅमेरे असतील, सखी असेल, सगळी माणसं असतील आणि त्यांच्यासमोर विकीची चलाखी चालणार नाही. विकीने सुद्धा कधी स्वयंपाकघरात पाय ठेवला नसेल, त्यामुळे त्यालाही स्वयंपाक बनवता येणार नाही एवढं मात्र नक्की. आणि हा राऊंड नक्कीच कान्हा जिंकणार. म्हणजेच पहिल्या राऊंडचा सुद्धा तो विजेता होता आणि दुसरा राऊंड सुद्धा तोच जिंकतोय. याचा अर्थ सखी आणि कान्हाचंच लग्न होईल. सखीचं स्वयंवर कान्हा जिंकणार. विकीने कितीही चलाखी केली, परशुरामने त्याला कितीही साथ दिली तरी विकी हे स्वयंवर कधीच जिंकू शकणार नाही आणि सखीचा नवरा बनणार कान्हा. सखी खुश होईल की आता आपली या सरकारच्या बंगल्यामधून सुटका झाली. पण सरकार ही कान्हाला चक्क घर जावई बनवून घेणार आणि कान्हा सुद्धा सखीबरोबर सरकारच्याच बंगल्यात राहील आणि सरकारची चाकरी करत असेल. पण कान्हाचा उद्देश मात्र वेगळा आहे, कारण कान्हाचा भूतकाळ हा सर्वांना धक्का देणारा असेल. सखीशी लग्न करणं हा कान्हाचा उद्देश नव्हता, ते तर त्याच्या नशिबी आलंय. पण सरकारच्या जवळ राहायचं आणि सरकारचा बदला घ्यायचा असं त्याने ठरवलं होतं. मग कान्हाच्या भूतकाळात काय घडलंय हे तर आपल्याला माहीत नाहीये. हळूहळू ती गोष्ट सुद्धा सर्वांच्या समोर येईलच. पण एकदा का सखी आणि कान्हाचं लग्न झालं, या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. कारण आजपर्यंत ड्रायव्हर असणारा कान्हा आता सरकारचा जावई झालाय, त्यामुळे तो काही सरकारची हुजुरी करणार नाही. सरकारला तो आपला इंगा दाखवणार एवढं मात्र नक्की. आणि हळूहळू सखी आणि कान्हा या दोघांमध्ये सुद्धा प्रेम फुलत जाईल आणि एकदा का हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि सखीचा संपूर्ण विश्वास कान्हावर बसला, मग कान्हा काही सरकारचा ऐकत नाही. सरकारने आजपर्यंत सखीवर जे काही अन्याय केले आहेत आणि सखीच्या बाबांना डांबून ठेवलंय हे सुद्धा ते शोधून काढणार, सखीच्या बाबांना परत आणणार आणि सरकारचा खरा चेहरा तो सगळ्यांसमोर आणेल. म्हणजे एकूणच ज्या सरकारने कान्हाला आपला मजूर म्हणून, आपला प्यादा म्हणून सखीच्या आयुष्यात आणलं, तोच कान्हा आता किंग मेकर बनणार. तो सखीला क्वीन बनवणार, सखीच्या बाबांना परत आणून त्यांना किंग बनवणार आणि सरकारला त्याची खरी जागा दाखवून देणार एवढं मात्र नक्की. पण हे सगळं करणं तेवढंही सोपं नाहीये, कारण सखीशी लग्न करण्यासाठी कान्हाला स्वतःची हुशारी वापरावी लागली, बुद्धी वापरावी लागली, शक्ती वापरावी लागली. त्याचबरोबर सरकार त्याच्या पाठीशी उभी आहे म्हणून हे सगळं सोपं झालंय. पण ज्या दिवशी तो सरकार विरुद्ध उभा ठाकेल त्या दिवशी त्याला हे सगळं करणं खूपच अवघड होईल, कारण सरकार काही साधीसुधी नाहीये. तिच्याकडे पैसा आहे, पावर आहे, बुद्धी आहे आणि ती कान्हाला हे सगळं करू देणार नाही. पण हळूहळू कान्हा तिच्या विरुद्ध आपले सगळे पत्ते खोलणार. कान्हाचा भूतकाळ सुद्धा आपल्याला समजेल आणि सरकारने नेमकं सखीच्या बाबांना का डांबून ठेवलंय, सरकार अशी का वागते, सरकार ही कदाचित सखीची सख्खी आई नाहीये हे सुद्धा आपल्याला लवकरच कळेल. मग सखीची खरी आई कोण आहे याचं सुद्धा एक मोठं गुपित सगळ्यांसमोर येईल. तर मैत्रिणींनो, एकूणच lapandav या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहेत. सखीचे बाबा परत येण्यापासून सखी आणि कान्हा या दोघांचं लग्न होईपर्यंत आणि संपूर्ण सत्ता सखी आणि कान्हाच्या हातात येईल, सरकारच्या हातात ठेंगा लागेल एवढं मात्र नक्की. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन ट्विस्ट पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.